नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण फरसबीची भाजी बघणार आहोत. तर फरसबीच्या भाजीमध्ये मी काळे अख्खे मसूर ते पण मोड आलेले घालून दाखवणार आहे भाजी कशी बनतात ती. मोड हे कोणत्याही कडधान्यांना मोड आलेले कडधान्य हे आपल्या शरीरासाठी खूप चांगले आहेत, उपयुक्त आहेत शरीरासाठी, म्हणून मोड आलेले कडधान्य हे खावेत. तर आज आपण अख्खे मसूरला मोड काढून फरसबीच्या भाजी करून बनवणार आहे. चला तर मग फरसबीची भाजी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक, शेअर, सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकॉन पण आहे ते पण क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढे ज्या ज्या नवीन नवीन रेसिपी येतील त्या तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. फरसबीच्या भाजीसाठी ही पाव किलो फरसबी घेतली आहे मी, अशी धुवून स्वच्छ बारीक कापून घेतली आहे. आणि हे मसूर आहेत, अख्खे मसूर, त्याला रात्रभर भिजत घालून, सकाळी भिजत घालून रात्रभर पाणी काढून त्याचे मोड काढून घेतले. मोड आलेले मसूर खूप छान लागतात भाजीमध्ये. ह्या त्याला मोड काढून घेतले, अर्धी वाटी घेतली इथे. गॅसवर कढई ठेवले, त्यात 1 चमचा तेल घालते. तेल तापले, त्यात लसूण घालूया 4-5 पाकळ्या. लसूण लाल झाली आपली, आता कांदा टाकूया. 2 मध्यम आकाराचे कांदे कापले ते टाकते. कांदा छान गुलाबी झाला आहे आपला. आता याच्यावर आपण हा एक टॅमॅटो कापलाय तो टाकते मी. टॅमॅटो टाकून छान मिक्स करून घेतले. त्याच्यात मसाले घालूया आपण. कांदा थोडा परतून घेतला, टॅमॅटो कांदा. आता यात 1 चमचा आलं लसणीची पेस्ट टाकले, हळद टाकायचं आहे छोटा चमचा एक, लाल तिखट टाकायचं आहे 1 चमचा, हा गरम मसाला टाकते 1 चमचा. हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे तेलावर. सर्व मसाले आपले छान परतून झाले आहेत तेलावर. आता त्यात हे आपण अख्खे मसूर टाकूया आणि ही फरसबीची भाजी टाकूया, मिक्स करूया. 1 चमचा मीठ टाकते. मीठ टाकले त्यालाच पाणी सुटेल, झाकून ठेवूया. त्याच पाण्यावर शिजवायचं, नाही त्याच्यावर ताटली ठेवून तुम्ही त्याच्यावर पाणी ठेवून पण शिजवू शकता.
मध्ये मध्ये ढवळून बघूया. असं भाजीवर झाकण ठेवून त्याच्यावर थोडं पाणी ठेवून पण वाफेवर तुम्ही शिजवू शकता. भाजीचं झाकण काढून बघूया. वाफेवर छान शिजले, पण ते थोडंसं पाणी टाकते मी, हेच वरचं टाकायचं पाणी. मिक्स करून घ्यायचे. फरसबी आणि मसूर दोन्ही पण आपले चांगले शिजलेत. त्याच्यात कोथिंबीर आणि खोबरं घालून सर्व करूया. थोडासा ओला नारळाचा चव आणि कोथिंबीर. गरमागरम फरसबीची भाजी आपली रेडी आहे. कोथिंबीर घालून सर्व करूया. कशी वाटली ही फरसबी आणि मसूरची भाजी तुम्हाला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. खूपच छान लागते ही भाजी चपातीबरोबर वगैरे, नक्की करून बघा.